कैरीचं चटकदार लोणचं पाहिलं ना की तोंडाला पाणी सुटतं. या उन्हाळ्यामधला सुखद अनुभव काय असेल तर ते म्हणजे कैरीचं ताजं ताजं चटकदार भरपूर खार सुटलेलं असं हे रसरशीत लोणचं. वर्षभर टिकणारं तर लोणचं आपण नेहमीच खातो, पण कैरीच्या सीझनमध्ये कैरीचं हे ताजं लोणचं खाण्याची मजा काही वेगळीच आहे. आणि हे असं मस्त जर भरपूर खार सुटलेलं ताजं लोणचं जर तुम्हाला बनवायचं असेल तर व्हिडिओला पटकन एक लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आज आपण साहित्याचं इतकं व्यवस्थित आणि अचूक प्रमाण घेतलं आहे की ज्यामुळे इतकं मस्त रसरशीत लोणचं बनवून तयार होतं. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम इथे मी मस्त अशी ताजी हिरवीगार अशी ही कैरी घेतलेली आहे. बघा, आत्ताच या झाडावरून तोडून आणलेले आहेत. याचं देठ काढल्यानंतर बघा बराचसा चीक यामधून बाहेर येतोय. आत्ताच मी या झाडावरच्या मस्त अशा ताज्या ताज्या कैऱ्या काढून आणलेल्या आहेत आणि बघा या कैरीला सुद्धा भरपूर असा चीक निघत आहे. इतक्या मस्त ताज्या आणि रसरशीत कैऱ्या आपल्याला घ्यायच्या आहेत. आता या कैऱ्या सर्वप्रथम आपण धुवून घेणार आहोत. साधारण वजनी प्रमाणात पाहिलं तर अर्धा किलो इतक्या या कैऱ्या आहे. आज आपण अर्धा किलोच्या अचूक प्रमाणामध्ये लोणचं बनवणार आहोत. कैऱ्या या थंड पाण्यामध्ये घालून चांगल्या स्वच्छ अशा धुवून घ्यायच्या, म्हणजे याला काही धूळ माती कचरा लागला असेल, चीक लागला असेल तर ते निघून जातं. आणि त्यानंतर एखाद्या सुती कापडाने स्वच्छ अशा कोरड्या करून घ्यायच्या आहेत. इथे पाण्याचा जरा सुद्धा अंश नको. चॉपिंग पॅड, हात, कैरी किंवा आपण जे काही साहित्य वापरू ते सगळं कोरडं असावं. दोन्ही कैऱ्या मी व्यवस्थित अगदी कोरड्या करून घेतल्या आहेत. आता इथे जी सुरी वापरली आहे ती सुद्धा स्वच्छ आणि कोरडी आहे. सगळ्या या गोष्टींची काळजी घेतली तर आपलं लोणचं महिनोन महिने अगदी व्यवस्थित टिकतं. आता देठाचा भाग काढून घेतला आणि कैरीचे लहान लहान फोडी तयार करणार आहोत. या कैरीमध्ये अजूनही कडक असा जो बाठा असतो तो तयार झाला नाहीये, हलकासा असा तयार होतोय. थोडंसं हे असं टणक लागत आहे बघा, पूर्णतः बाठा तयार झालेला नाहीये. बरोबरीने अशा ज्या कोवळ्या कैऱ्या असतात तर या कैऱ्यांचं लोणचं खूप जास्त दिवस टिकत नाही, त्यामुळे परिपक्व ज्या कैऱ्या असतात त्याचंच लोणचं आपण वर्षभरासाठी घालतो. आता हे आपण ताजं ताजं लोणचं आणि तात्पुरतं बनवतोय, त्यामुळे मी परिपक्व कैऱ्या घेतल्या नाहीत, तरी सुद्धा बघा याला असं थोडासा बाठा तयार झालेला आहे. आता याचे अगदी लहान काप करायचे, कारण पटकन लोणचं मुरावं म्हणून आपण लहान लहान काप तयार करून घेणार आहोत. आणि हे असे काप अगदी लहान करा किंवा तुम्हाला जसे आवडतील तसे केले तरीही चालतात, पण लहान केले तर ते पटकन मुरले जातात, कारण हे लोणचं आपण आज तयार केलं की उद्यापासून लगेच खायला घेणार असतो, म्हणून हे असे अगदी लहान लहान काप तयार करायचे. जर काही हा असा कोयीचा भाग कुठे शिल्लक राहिला असेल तर तो सुद्धा सगळा काढून घ्यायचा.
आणि या पद्धतीने असे लहान लहान काप आपण सगळ्या दोन्हीही कैरींचे तयार करून घेणार आहोत. आता हे काप एका भांड्यामध्ये असे काढून ठेवायचे. आपण जी भांडी किंवा जे साहित्य वापरणार आहोत ते सगळं स्वच्छ आणि कोरडं असावं, कुठेही पाण्याचा अंश लागता कामा नये, नाहीतर आपलं लोणचं पटकन खराब होतं, कारण आता बरीचशी उष्णता आहे. आता या कैरीच्या फोडी मी या एका ताटात काढून ठेवल्या. याला आपल्याला हळद मीठ वगैरे लावायचं नाही, कारण आपण हे तात्पुरतं लोणचं करतोय की नाही, त्यामुळे हळद मीठ न लावता या कैऱ्या अशाच ठेवून द्यायच्या आहेत. तोवर आता आपण काय करूया, इथे एक मसाला तयार करू. लोणच्याचा मसाला तयार करण्यासाठी इथे मी अर्धी वाटी इतकं ही जी मोहरीची डाळ असते की नाही, किंवा याला राईची डाळ म्हणतात, ही डाळ घेतलेली आहे. ही तुम्हाला किराणा सामानाच्या कुठल्याही दुकानामध्ये मिळेल. अर्धा किलो कैरीसाठी अर्धी वाटी डाळ हे प्रमाण बरोबर आहे. त्याचबरोबर 1 चमचा मेथीचे दाणे घ्यायचे, पण माझ्याकडे इथे ही थोडीशी मेथीची भरड आहे ती मी घेतलेली आहे. त्यानंतर 1 चमचा बडीशेप घ्यायची आहे आणि अर्धा चमचा हळद घ्यायचा आहे. आता झाकण लावून हे मिक्सरला थोडंसं पल्स मोडवर फिरवून घेणार आहोत. अगदी फार बारीक करायचं नाहीये, थोडंसं असं दरदरीत ठेवायचं आहे. आता एक मोठं काचेचं किंवा मग सिरॅमिकचं जर भांडं असेल तर ते घ्यायचं आणि त्या भांड्यामध्ये शक्यतोवर लोणचं घालायचं. आता हे आपण तयार केलेला मसाला हा असा पसरवून घेतला. मध्यभागी अर्धा चमचा म्हणजे पोहे खाण्याच्या चमच्याने अर्धा चमचा हिंग घातलेला आहे आणि साधारण पाऊण वाटी इतकं मी आपली नेहमीची जी आमटीची वाटी असते त्या वाटीने पाऊण वाटी इतकं तेल चांगलं असं गरम करायला ठेवलंय. हे मी शेंगदाणा तेल घेतलेलं आहे. आता हे चांगलं असं कडकडीत गरम झालं पाहिजे. म्हणजे बघा यामध्ये मोहरीचे दाणे टाकले तर ते छान असे तडतडले गेले आहेत. असे मोहरीचे दाणे चांगले तडतडून फुटले पाहिजेत, म्हणजेच आपलं तेल व्यवस्थित तापलं आहे असं समजावं. आता गॅस बंद करायचा आणि याच्या 1-2 वाफा निघून जायला पाहिजेत. अगदी कडकडीत तेल वापरायचं नाहीये. आता हे जे तेल आहे हे थोडंसं थंड झालं, 1-2 मिनिटं मी जाऊ दिलेली आहेत आणि त्यानंतर यामध्ये आपण या मसाल्यावरती जे हिंग घातलं होतं मध्यभागी त्या हिंगावर आपल्याला हे असं तेल ओतून घ्यायचं आणि लगेच असं झाकण ठेवायचं आहे. असं केलं म्हणजे काय होतं तर हिंगाचा सुवास छान या लोणच्यामध्ये मुरला जातो, म्हणून पटकन असं हिंगावरती गरम तेल ओतलं की लगेच हे झाकण ठेवायचं आहे. बरोबरीने आपण बघा बाकीचे सगळे सगळे मसाले अजिबात गरम केले नव्हते किंवा असे भाजून घेतले नव्हते, म्हणून हे गरम गरम तेल ओतलं की लोणचं आपलं जास्त दिवस टिकतं. त्यानंतर आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं. पोहे खायच्या चमच्याने 2 चमचे भरून मी मीठ घातलेलं आहे. आता या मिठावर सुद्धा गरम गरम तेल ओतायचं आहे. असं केल्याने मीठ जरी भाजून घेतलं नाही तरीही चालतं, म्हणून हे असं गरम गरम तेल यामध्ये ओतून घ्यायचं. आता सगळ्यात शेवटी आपल्याला साधारण पोहे खायच्या चमच्याने 3 चमचे मी बेडगी मिरचीचं लाल तिखट वापरलेलं आहे.
तिखट आहे ना नेहमी शेवटी घालायचं, म्हणजे लोणच्याचा रंग काळसर येत नाही किंवा तिखट या गरम तेलामध्ये करपलं जात नाही, म्हणून तिखट सगळ्यात शेवटी घालायचं, पण गरम तेल असतानाच घालायचं, म्हणजे लोणचं चांगलं आपलं टिकतं. आता यामध्ये आणखीन मी जे शिल्लक राहिलेलं तेल आहे ते सगळं यामध्ये घालून घेतलेलं आहे. बरोबर मी पाऊण वाटी इतकं तेल घेतलं होतं, ते सगळं यामध्ये वापरलेलं आहे. आपला हा लोणच्याचा आता मसाला बनवून तयार झालेला आहे. आता आपण हा पूर्णतः थंड होण्याची वाट पाहू. हा मसाला गरम असतानाच आपल्याला यामध्ये कैरीच्या फोडी घालायच्या नाहीयेत. आता बघा, साधारण अर्धा तासामध्ये व्यवस्थित हे पूर्णतः गार झालेलं आहे. पूर्ण गार झालं की मगच आपल्याला यामध्ये सगळ्या कैरीच्या फोडी घालून घ्यायच्या आहेत. मसाला गरम असताना जर आपण कैरीच्या फोडी घातल्या तर त्या पटकन मऊ होतात, त्यांना पाणी सुटतं आणि मग पर्यायाने आपल्या सगळ्या फोडींना बुरशी लागण्याची शक्यता असते किंवा पाणी सुटल्यामुळे लोणचं आपलं पटकन खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे थोडीशी ही काळजी घ्यायची की पूर्णतः रूम टेम्परेचरला मसाला आला की मगच आपल्याला यामध्ये सगळ्या या कैरीच्या फोडी घालून घ्यायच्या आहेत. आता हा व्यवस्थित चांगलं असं मिसळून घ्यायचं आहे. सगळ्या बाजूने हा मसाला असा लागला पाहिजे. जर तुम्हाला खूप जास्तीचा खार आवडत असेल तर अर्धी वाटी जी आपण मोहरीची डाळ घेतली त्याऐवजी पाऊण वाटी मोहरीची डाळ घेतली तरीही चालेल. आता बघा, सगळा मसाला या व्यवस्थित कैरीच्या फोडींना लागला आहे. आता या चमच्याने ह्या कैरीच्या फोडी अशा चांगल्या घट्ट अशा दाबून ठेवायच्या आहेत. व्यवस्थित हे असं दाब देऊन मग यावर आपल्याला एखादं झाकण ठेवायचं आहे. हे असं केलं म्हणजे काय होतं, हळूहळू या कैरीच्या फोडी जसजसा वेळ जातो तस तसं त्या मुरल्या जातात आणि मस्त असा या लोणच्याला खार सुटतो. त्यामुळे आता मी हे संध्याकाळी लोणचं बनवलेलं आहे, उद्या सकाळी तुम्हाला मी हे लोणचं पुन्हा दाखवते. बघा, दुसऱ्या दिवशी म्हणजे साधारण 12 ते 14 तास आता इथे झालेले आहेत आणि बघा, एकदाच फक्त मी हे रात्री पुन्हा खालच्या फोडी वर, वरच्या फोडी खाली असं करून पुन्हा दाब देऊन असंच ठेवलं होतं. हळूहळू या लोणच्याच्या फोडी छान अशा या खारामध्ये मुरल्या गेलेल्या आहेत आणि बघा बऱ्यापैकी याला खार सुटलेला आहे आणि जे आपण तेल घातलं होतं ते असं बऱ्यापैकी वर आलेलं आहे. बघा काय मस्त असं खार सुटलेलं हे आपलं लोणचं एका दिवसामध्येच बनवून तयार झालेलं आहे. आता काय झालंय बघा, हवेमध्ये बरीचशी उष्णता आहे, प्रचंड उन्हाळा आहे. खरं तर लोणच्याला ना थोडासा थंडावा लागतो, म्हणूनच आपण पहिला पाऊस पडला की मग जरा वातावरण गार होतं आणि त्यानंतरच वर्षभर टिकणारं कैरीचं लोणचं घालत असतो. म्हणून हे लोणचं आता आपल्याला थंड जागी ठेवायचं आहे. जिथे कुठे फारशी उष्णता नसेल अशा ठिकाणी ठेवलं तर हे अगदी महिनाभर सुद्धा टिकेल. पण आता सध्या खूप उष्णता असल्यामुळे आपण हे लोणचं बरणीमध्ये भरून मग ते फ्रीजमध्ये ठेवायचं, म्हणजे महिनाभर सुद्धा आपलं हे लोणचं व्यवस्थित टिकतं.
मी इथे स्वच्छ एक काचेची बरणी घेतलेली आहे, ती सुद्धा उन्हामध्ये वाळवून घेतलेली आहे. म्हणजे अगदी व्यवस्थित निर्जंतुक केलेली बरणी घ्यायची आणि मग त्यामध्ये हे लोणचं असं भरून ठेवायचं आहे. लोणचं जेव्हा आपण भरतो की नाही त्यावेळेस बघा या पद्धतीने असं त्याच्यावर दाब द्यायचा आहे की जेणेकरून आतमध्ये हवेची पोकळी शिल्लक राहत नाही आणि जे तेल असतं की नाही ते सुद्धा सगळं या लोणच्याच्या वर येतं आणि पर्यायाने लोणचं आपलं अजिबात खराब होत नाही. त्यामुळे हे असं चांगलं दाब देऊन एकसंध असं लोणचं भरून घ्यायचं. तुम्हाला ही आजची लोणच्याची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. अशा छान छान प्रमाणबद्ध रेसिपीज पाहण्यासाठी प्रियाज किचनला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेले बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. धन्यवाद.